एक अपघात किती जणांचं आयुष्य उद्ध्वस्त करून जातो याचं उदाहरण म्हणजे Ahmedabad मध्ये झालेला विमानाचा भीषण अपघात. Ahmedabad ते लंडनला जाणाऱ्या AI 171 विमान अपघातात जवळपास 260 लोकांचा मृत्यू झाला. टेकऑफ होताच विमानाच्या इंजिनला इंधन पुरवणारं स्विच बंद पडलं आणि विमान थेट जमिनीवर कोसळलं असं म्हटलं जातं. एकीकडे हा प्रकार घडला तर दुसरीकडे या घटनेनंतर एअर इंडियाचे तब्बल 112 पायलट्स अचानक आजारी असल्याचं सांगून एकत्रच रजेवर गेले. यात 51 कमांडर आणि 61 फर्स्ट ऑफिसर्स होते. भाजप खासदार जयप्रकाश यांनी ही माहिती संसदेत विचारली असता राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी यावर उत्तर दिलं. DGCAने अपघातानंतर सर्व एअरलाईन आणि एअर ट्रॅफिक कंट्रोल कर्मचाऱ्यांसाठी मानसिक आरोग्य तपासणी आणि सपोर्ट प्रोग्राम सुरू करण्याचा सल्ला दिला, कारण ते देखील माणसं आहेत आणि इतका मोठा अपघात बघितल्यावर त्यांच्या मनावर परिणाम होणं अगदी साहजिक आहे. आणि याचमुळे सरकारनं सर्व विमान कंपन्यांना त्याच्या कर्मचाऱ्यांची मानसिकता सांभाळण्यासाठी उपाययोजना करण्याचे निर्देश दिलेत, जेणेकरून स्ट्रेसफुल सिच्युएशन जरी असली तरीसुद्धा ते सुरक्षित आणि योग्य निर्णय घेऊ शकतील.